नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण लसावी आणि मसावी म्हणजे काय ते पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण लसावी म्हणजे काय आणि मसावी म्हणजे काय हे बघणार आहोत. तर लसावी म्हणजे लघुत्तम साधारण विभाज्य आणि मसावी म्हणजेच महत्तम साधारण विभाजक. तर आपण आपलं पहिलं उदाहरण पाहणार आहोत. बघा, वीस व पंधरा यांचा आपल्याला लसावी व मसावी काढायचं आहे. तर आपण काय करायचं आहे काय करायचं आहे या वीसची फोड करायची. मग कशी करता येईल बघा बरं. तर काय करणार आपण, दहा दुणे वीस म्हणून दहा गुणले दोन केलं. ठीक आहे. आता परत कुणाची फोड होते तर ह्या दहाची होते. मग काय करायचं आहे, दहाला के बघा बरं काय करणार, पाच दुणे दहा म्हणून इथं काय करणार, पाच गुणिले दोन. दहाची फोड तर झाली. आता हे गुणिले चिन्ह आहे तसं द्यायचं आणि जे पुढचे दोन आहे ते आहे तसे लिहायचे. ठीक आहे. आता बघा ह्या पाचची फोड होईल का, नाही, इथे कुणाचीच होत नाही, इथेच थांबायचं. आता काय करायचं आपल्याला, परत ह्या पंधराची विभाजन किंवा पंधराची फोड करायची. बघा बरं कोणत्या कोणत्या पाड्यामध्ये पंधरा येते, तर पाच त्रिक पंधरा किंवा तीना पाचशे पंधरा. मग इथं काय करणार, पाच त्रिक पंधरा. ठीक आहे. आता ह्यांची कुणाची फोड होते का, नाही, स्टॉप. मग काय करायचं आहे बघा बरं, मसावी जेव्हा काढतोय आपण तेव्हा काय करायचं आहे, तर दोन्हींच्या मध्ये समान असला पाहिजे. ठीक आहे. मग इथे बघा हे पाच आहे, हे पाच आहे. मग काय करायचं आपल्याला, मसावी बरोबर. ठीक आहे. आता इथं पाच आणि इथं पाच समान आहे, एकदा लिहिलं. आणखी बघा इथे दोन आहे पण इथे तीन आहे, होईल का, नाही. मसावी काढताना दोन्हीमध्ये समान अंक फक्त घ्यायचेत आपल्याला. इथे तीन आहे, याच्यामध्ये तीन आहे का, नाही, त्यामुळे आपला मसावी फक्त किती येणार आहे, पाच येणार आहे. आता आपल्याला लसावी काढायचं आहे. ठीक आहे. लसावीमध्ये काय, दोन्हींच्या मधले सामायिक घ्यायचेच आणि असामायिक अवयवसुद्धा घ्यायचेत. मग बघा बघा बरं दोन्हींच्यामध्ये सामायिक काय आहे, पाच. आपण इथं पाच लिहिलं. ठीक आहे. परत इथे दोन आहे, इथे दोन नाही, मग दोन घेतलं, गुणिले चिन्ह द्यायचं आहे, दोन घेतलं. परत अजून इथे एक दोन आहे, त्याला एक घेतलं आणि याच्यामध्ये तीन आहे, त्याला पण घेतलं. आता यांचा जो गुणाकार येणार आहे तो आपला असणार आहे लसावी. बघा बरं, पाच दुणे दहा, दहा दुणे वीस, वीस त्रिक साठ. मग लसावी बरोबर किती आपला आलेला आहे, साठ. म्हणजेच वीस आणि पंधरा यांचा मसावी आहे पाच आणि लसावी आहे साठ. ठीक आहे. त्यानंतर आपण पुढील गणित पाहूया. आपल्याला छत्तीस व पंचेचाळीस यांचा मसावी आणि लसावी काढायचा आहे. मग आपण काय करायचं आहे, इथे आधी छत्तीस आपल्याला लिहून घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि पुढे इकडं काय करायचं, आपल्याला थोडी जागा ठेवून पंचेचाळीस लिहायचं आहे.
हां, मग आता बघा बरं, छत्तीस कुणाकुणाच्या पाड्यात येते बघा. तर साय साय छत्तीस, नऊ चोक छत्तीस, चार नवे छत्तीस, नऊ चोक येते. मग आपण काय करणार, नऊ गुणिले चार, नऊ चोक छत्तीस येते. आता पुन्हा आपल्याला ह्या नऊची फोड करायची. मग नऊ कुणाच्या पाड्यामध्ये येते बघा बरं, तर तीन त्रिक नऊ. मग आपण काय करणार, तीन गुणिले तीन, ही नऊची फोड झाली. परत हे जे चिन्ह आहे ते आहे तसं द्यायचं. आणि आता आपल्याला ह्या चारची फोड करायची. मग कशी करणार बरं, बे दुणे चार, म्हणून दोन गुणिले दोन केले. ठीक आहे, आता इथं होते का नाही. मग आता आपल्याला ह्या पंचेचाळीसची फोड करायची. मग बघा बरं क काय येणार, नवा पाचा पंचेचाळीस किंवा पाच नव्वे पंचेचाळीस. मग आपण काय करणार, नऊ गुणिले पाच. मग आता बघा, आता आपल्याला ह्या नऊची फोड करायची. मग कशी करता येईल बरं बघा, तर काय करणार आपण, तीन त्रिक नऊ. ठीक आहे, आणि हे गुणिले चिन्ह आहे तसं द्यायचं आहे. आणि आता आपल्याला ह्या पाचची फोड करता येईल का नाही, त्यामुळे हे पाच आहे तसे लिहायचे आहेत. आता बघा बरं, झाले सगळ्यांची फोड करून. आता आपल्याला मसावी काढायचं आहे. काय मसावी, मसावीमध्ये काय करतोय आपण, दोन्हींमधले सामायिक अवयव फक्त घ्यायचे आहेत. मग बघा बरं, यामध्ये तीन आहे, यामध्ये तीन आहे, लिहिलं एकदा, गुणिले चिन्ह द्यायचं. परत इथं तीन आहे, इथं तीन आहे, लिहिलं. आता बघा याच्यामध्ये दोन आहे, याच्यामध्ये आहे का नाही. इथं पाच आहे, इकडे पाच आहे का नाही. त्यामुळे फक्त सामायिक अवयव काय आले, तीन गुणिले तीन, किती येते बरं, तीन त्रिक नऊ, म्हणजेच मसावी किती आला नऊ. आता आपल्याला काढायचं आहे लसावी. बघा बरं, आता हे सामायिक घटक तर आपल्याला लिहूनच घ्यायचे आहेत, तीन गुणिले तीन. ठीक आहे, उरले काय दोन. पुन्हा काय उरले, हे पुढचे दोन गुणिले यामधले पाच. आता आपल्याला यांचा करायचा आहे गुणाकार. बघा बरं, पाच दुणे दहा, दहा दुणे वीस, वीस त्रिक साठ, साठ गुणिले तीन. बघा बरं, साठ गुणिले तीन, साईन त्रिक अठरा आणि वरची शून्य, म्हणजेच लसावी किती आपल्याला मिळालेला आहे एकशे ऐंशी. म्हणजेच छत्तीस या व पंचेचाळीस यांचा मसावी आहे नऊ आणि यांचा लसावी किती आहे एकशे ऐंशी. ठीक आहे, त्यानंतर आपण आपलं पुढील गणित पाहूया. आपल्याला काय करायचं आहे, साठ व चाळीस यांचा मसावी आणि लसावी काढायचा आहे. मग आपण काय करणार, इथे आपल्याला साठ लिहून घ्यायचं आहे आणि थोडी जागा सोडून पुढे चाळीस लिहायचं आहे. ठीक आहे, आता बघा बरं, बघा साठची आपल्याला फोड करायची, म्हणजे साठ कोणत्या कोणत्या पाड्यामध्ये येते बघा बरं, दहा सक साठ येते, आपल्याला ज्या पाड्यातले त्याच्यातलं तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, मग किती येणार, दहा गुणिले सहा झालं, दहा सके साठ. आता परत ह्या दहाची फोड होते ना, कशी होणार, पाच दुने दहा, गुणिले चिन्ह द्यायचं आहे. सहाची फोड होते का? तर होते. किती? बेत्रिक सहा. मग ती लिहून घ्यायची दोन गुणिले तीन. आता बघा बरं, इथं कुणाची होते का? नाही. आपल्याला परत आता काय करायचं आहे, ह्या चाळीसची फोड करायची किंवा चाळीसचं विभाजन करायचं आहे. मग कसं करणार बरं? बघा बरं, दहा चोक चाळीस. ठीक आहे. पुढे बघा, ह्या दहाची कसं करणार? पाच दुने दहा. पुढे पहा, गुणिले चिन्ह दिले. आता हे चारची होते ना, बे दुणे चार, म्हणून दोन गुणिले दोन करायचं आहे. आता आपल्याला मसावी म्हणजेच काय? सामायिक अवयव. मग आपल्याला इथं मसावी लिहायचं आहे. बघा बरं, दोन्हींमध्ये जे सामायिक आहे तेवढेच घ्यायचे मसावीमध्ये. इथे पाच आहे, इथे पाच आहे, लिहिलं. गुणिले चिन्ह, इथे दोन आहे, इथे दोन आहे, लिहिलं. परत गुणिले चिन्ह, इथे दोन आहे, इथे दोन आहे, लिहिलं. आता बघा बरं, इथं तीन आहे, इथं दोन आहे, होईल का जोडी? नाही. मग मसावी काय येणार? पाच दुने दहा, दहा दुने वीस, म्हणजेच साठ व चाळीस यांचा मसावी किती आला? वीस. आता लसावी काढायचं आहे. मग लसावी म्हणजेच काय? सामायिक पण घटक आणि असामायिक पण घटक. ठीक आहे. मग बघा बरं, पाच पाच एकदा लिहिलं, गुणिले हे दोन हे दोन एकदाच लिहायचे मात्र, हां. गुणिले हे दोन हे दोन. ठीक आहे. आणि बघा बरं, इथं तीन आहे म्हणून तीन लिहिलं, गुणिले इथे दोन आहेत म्हणून दोन लिहिले. आता यांचा गुणाकार पाच दुने दहा, दहा दुने वीस, वीस त्रिक साठ, साठ दुने एकशे वीस. ठीक आहे. म्हणजेच साठ व चाळीस यांचा मसावी आहे वीस आणि लसावी आहे एकशे वीस. अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि पटकन तुम्ही लसावी व मसावी काढू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एखादी संख्या दिले, हं, पहिली संख्या दिली, दुसरी संख्या दिलेली नाही, तेव्हा आपल्याला ती संख्या कशी काढायची हे पाहणार आहोत. किंवा लसावी आणि मसावी दिलाय आणि त्यांची संख्या काढायची असेल तर ती कशी काढायची हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.